निमगाव केतकी येथे तालुक्यातील सर्व मान्यवर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष कोकाटे साहेब आणि सचिन आणि निमगाव केतकीतील सर्व ज्येष्ठ मान्यवर, या सर्वांनी एकत्र जमून आज आपण माननीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी इथं उपस्थित झालेलो आहोत. अजितदादा पवार म्हणजे एक आजही मनाला न मान्य पडणारी घटना आहे की दादा आपल्यात नाही आहेत आणि त्यांच्याविषयी आज आपल्याला जी त्यांची खंत जाणवते आणि त्यांच्या जाण्यामुळे जे काय आपल्या तालुक्याची, राज्य, जिल्ह्याची अगर राज्याची नव्हे तर समस्त आपल्या तालुक्यातील किंवा राज्यातील जनतेची मोठी हानी झालेली आहे. दादांसारखं व्यक्तिमत्व म्हणजे दादा ता जिल्ह्यातील सर्व तालुके, जिल्हे, राज्यातील सर्व ताल जिल्हे, तालुके, गाव, प्रत्येक गावातल्या दहा पाच माणसाला तरी सहज नावानिशी ओळखत असायचे. एवढे मोठे दादांचं व्यक्तिमत्व होतं. दादांना कोणत्या मोठ्या माणसाची शिफारस कधी लागत नव्हती. मला मतदानाचा अधिकार नव्हता त्यावेळेसपासून मी दादाकडे जाय करत होतो, कारण तशी शैलीच होती. त्याची साक्षीदार आमचे पाटील गुरुजी, तेही आमच्याबरोबर नेहमी असायचे. दादांचा जनता दरबार ही पद्धतच दादांनी चालू केलेली. आम्ही दर रविवारी दादांच्या जनता दरबार केवळ बघायला जायचो आणि चंद्रकांत भोम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दादांकडे जायचो आणि दादांकडे इथल्या लोकांची, सामान्य लोकांची त्यावेळी जिल्हा परिषद पंचायत समितीमधून जी प्रकरणं, काही सबसिडीची, काही वस्तू अशा जे मिळायचे, तर आम्ही शंभर शंभर दोनशे दोनशे प्रकरणावर एकच चिठ्ठी दादांची लावायचो. आणि त्यावेळेस बाय हँड प्रकरणं नेलं म्हणजे खूप कठीण काम होतं, पण केवळ ती एक चिठ्ठी आम्हाला बाय हँड प्रकरणं घेऊन जाऊ देत होती. त्यावेळेस साधनाची बी परिस्थिती अशी होती की आम्हाला गॅसची टाकी म्हणजे जो स्वयंपाकाचा गॅस आहे तो त्या गाडीमध्ये बसायचा असायचा. त्या एका टाकीत आम्ही जाऊन यायचो आणि सामान्य लोकांची कामं करून दादांकडून घेऊन यायचो. अशा वेळेसपासूनचा मला बी एका सामान्य कार्यकर्त्याला दादांचा अनुभव आहे. दादा हे कधीही आठवणीतून न जाणारं पर्व आहे. आज सर्व मान्यवर आलेले नाही, परंतु आहे या मान्यवरांना विनंती करतो की जशा पद्धतीने आपण सर्व एकत्र आलेला आहात त्या पद्धतीने समोर बसलेल्यांना हे असंच एकत्र राहू द्या. दादांची हानी कुठंतरी थोडीफार का होईना आपल्याला कमी जाणवत जर हे हे सर्व मंडळींनी अशाच पद्धतीने जर काम केलं तर. आणि त्यातूनही थोडं बाजूला जाऊन एक गोष्ट सांगतो की आता सध्याला जे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका चालू आहेत, याच माध्यमातून कोणास ठाऊक बोलणं योग्य आहे का नाही, परंतु जर आपण दादांची इच्छा, जिल्हा परिषद म्हणजे कायमस्वरूपी दादांचा किल्ला राहिलेला आहे आणि तेच दादांची इच्छा आपण पूर्ण करतोय असं समजू आणि त्या अनुषंगाने दादांना खरी श्रद्धांजली असेल की आपण सर्वांनी दादांच्या सर्व कॅन्डिडेटला भरघोस मताने निवडून द्यावं, हीच आपली दादांसाठी खरी श्रद्धांजली असेल. आठवणी एक महान पर्व तयार होईल इतक्या मोठ्या आठवणींचा, इतक्या मोठ्या इतिहासाचा माणूस दादा होते. तर सांगण्याचं तात्पर्य एकच, हे आपण दादांना आज तर श्रद्धांजली मी माझ्यातर्फे, गावातर्फे आणि आपल्या सर्वांच्या तर्फे अर्पण करतो, परंतु येत्या सात तारखेला आपणही घड्याळाच्या चिन्हावरती मतदान करून दादांचं घड्याळ आणि दादांच्या स्वप्नातली जी दादाची कायमस्वरूपी जी पुन्हा जिल्हा परिषद होती ती जिल्हा परिषद अशीच दादांकडे राहावी, पंचायत समित्या सर्व दादांकडे राहाव्या, यासाठी आपण सर्वांनी भरघोस मतदान करावं ही विनंती करतो आणि पुन्हा एकदा दादांना कोटी कोटी नमन करून मी माझे दोन शब्द संपवतो.